आज अनेक दिवसापासून पत्रकार बांधव मित्र आमचे पत्रकार असतील कधी पत्रकार परिषद आहे कधी पत्रकार परिषद हा विषय वारंवार होतो त्याचा दिवस आज आला शहाऐंशी सत्याऐंशी पासून शिवसेनेचं काम करत असताना रात्रंदिवस वगैरे लिहिले लावत शाखा करत पदावर असताना नसताना बाळासाहेबांचे विचार विशेषामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या उपजिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं जी जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो जिल्हा प्रमुख असताना अनेक देता की जाता असतील कन्यादान योजना असतील शेतकऱ्यांचे आंदोलन असतील मोर्चे असतील म्हणजे न सांगणारे इतके कार्यक्रम का मी त्या ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आणि ते करत असताना नऊ मध्ये मला पुन्हा एक विधानसभेची संधी आहे त्यावेळेस बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो मागणी केली आम्हाला त्या ठिकाणी हो म्हणण्यात आलं आणि यादीमध्ये नाव सुद्धा उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं चॅनल पर्यंत पोहोचलं पण रात्री तीनच्या नंतर काय झालं हे मला माहित पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला पण आम्ही बाळासाहेबांची वेळेत आज बे आहेत उद्याही पुन्हा तेवढ्याच उमेदिनी पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो चौदा मध्ये मिळाली त्यावेळेस युती तुटली एकोणीस मध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवरायला मोर्चा असताना सामनेला फ्रंट पेजची बातमी पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती पूर्ण पान मोर्चाच आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बातमी होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती म्हणजे दुसरा नाही तिथं माझ्या आपल्या ठिकाणी झाला आणि आता पुन्हा मी चार वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी डगमकलो नाही ना। बाळासाहेबांचा विचार घेऊन चार वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिले शिक्षण शिवसेनेच शिवसेनेच काम करत राहिलो पुन्हा अखरा जिल्हा माझे घर दिला रात्र दिवस फिरत असताना शिवसेनेचा विचार पोहचत असताना विधानसभेची तयारी करत असताना <coughs> अचानक माझं त्या ठिकाणी पद गेले ही बातमी आम्हाला कळाली त्यावर हसाव करणार हा विषय आमच्या समोर आला म्हणजे नेमका विधानसभा जवळ आले की माझ्याबरोबर बरोबर असं का होतं ह्याचा प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही आणि माझ्याकडे माझा पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला अनेक जणांना विचारलं माझं पद काय काढलं त्याचं कारण तरी मला सांगा पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील मोठमोठ्याने नेत्यांच्या विरोधात काम त्या ठिकाणी करत असताना कुठे ना कुठे कार्यकर्त्यांनी न्याय मिळतो प्रयत्न करत असताना ज्या वेळेस कामाला लागतो अचानक आमच्या शक्ती काढून घ्यायला वारंवार ही तिसरी वेळ आहे म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकती ना या ठिकाणी तर तुम्ही सगळेजण बघत असाल आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोहता या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्चस्व कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखांना जाऊन काय सांगितलं काय नाही हे जर आम्हाला आतापर्यंत कळलेलं नाही पण या ठिकाणी गटोड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आणि आल्यापासून या ठिकाणी गटुडे हे हे, हे विषय सारखे वार ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान नाही संपर्क प्रमुखाला मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवा नाही तर मी सोपू त्यांना म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये काम करत असतील तर कधीच वाढणार नाही आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचा ठरवलंय आणि असंच दिसत आहे की आमदाराच सगळं ऐकलंय चाललंय काय म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळ्या आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि कोणाचं तरी नेतृत्वाखाली ने हे पक्ष संपवायला निघालेली हे टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील ह्याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही चार कारण आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाले आम्ही चाळीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक बाळासाहेबांना मानणारे सैनिक आम्ही रात्र दिवस झटणारे सैनिक आहे अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हाकाय पडते गेल्या तुम्ही बघितलं असेल चाळीस वर्ष करून होते पहिले चाळीस वर्ष झालं पक्षात प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी पदावर मुक्त बी नाही म्हणजे असे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येते का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं काम होत पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टी त्यांनी एक पत्र विरोधात काढले त्याची हकालपट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि विषया कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही पण नको त्या सगळ्या आमदार सेनेला सगळीकडे आमदार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय